shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत जे आहे तर ते पाळलं जातं. या दिवशी अनेक शुभ योग जे आहेत तर ते देखील तयार होत आहे. या शुभ योगामध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. जो व्यक्ती या निर्जला एकादशीचं व्रत करतो त्या व्यक्तीच्या मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते असं म्हटलं जातं. पहा, हे व्रत जे आहे तर ते व्रत अनेक जण न पाणी पिता पूर्ण करत असतात, तर काही जण फलाहार घेऊन हे व्रत पूर्ण करत असतात. सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशीचं व्रत इतकं प्रभावी का मानलं जातं? असं म्हटलं जातं की पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या जी आहे तर ती पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला इतकं महत्त्व दिलं जातं. तसेच या एकादशीला निर्जला एकादशीसोबतच भीमसेन एकादशी असंही म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी तिथीला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि हे स्नान केल्याने आपल्यामध्ये असणारे दोष, अडचणी ज्या आहेत, नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि आपण जे व्रत करत असतो त्या व्रताचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो.
परंतु आता आपल्याला सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीला आपण घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून जर स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केले इतकं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. जर तुम्हाला काही दोष असेल, सतत तुम्ही आजारी पडत असेल, तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तसेच तुम्हाला सतत अपयश येत असेल, तसेच तुमच्या आयुष्यातल्या अडचणी या संपतच नसेल, काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कुणी दोष लावलेले असेल किंवा तुमच्या कुंडलीमधले ग्रहदोष हे कमकुवत असेल म्हणून तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येत असेल, सतत घरात किंवा तुमच्याकडे गरिबी आणि दरिद्री असेल तर ही दूर करण्यासाठी आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या एकादशी आहे तर उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. म्हणून उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरतीच तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतरनं उठल्यानंतरनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला थंड पाणी घेता आलं तर आवर्जून थंड पाणी घ्या, नसेल शक्य तुम्ही कोमट गरम पाणी घेतलं तरीही चालेल. आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. एकादशी तिथीला पिवळ्या वस्तूंना विशेष महत्त्व दिलं जातं. भगवान विष्णूंना हळदीचा टिळक हा अतिशय प्रिय आहे, म्हणून जर आपण आंघोळीच्या पाण्यात जर हळद टाकली तर नक्कीच आपल्या कुंडलीतले सगळे ग्रहदोष जे आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्याला येणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून थोडीशी हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र देखील टाकू शकतात. गोमूत्र किंवा गंगाजल जे आहे तर दोन्हींपैकी तुम्हाला एक जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या जवळ पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर त्या पिंपळाचं एक पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे, कारण या पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात. आणि या दिवशी जर आपण पिंपळ वृक्षाचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात. ज्यांना पिंपळ वृक्षाचं पान भेटणार नाही त्यांनी तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे.
आणि या वस्तूने तुम्हाला स्नान करायचं आहे. एकादशी तिथीला आपल्याला स्नान करताना चुकूनही अंगाला साबण लावायचा नाही, फक्त पाण्याने हे स्नान करायचं आहे. बरेच जण हे स्नान करताना चुका करतात. कुणी डोक्यावरती पाणी ओततं, कुणी गुडघ्यावरती पाणी घेत असतं किंवा कुणी खांद्यावरती पाणी घेत असतं. परंतु कधीही स्नान करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि हे स्नान करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जो मंत्र शक्य होईल त्या मंत्राचा जप तुम्हाला करत हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आणि यानंतरनं स्नान करून झालं की तुम्हाला तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल तर ते तुम्हाला आवर्जून परिधान करायचे आहेत आणि भगवान विष्णूंवरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळा नैवेद्य, पिवळी मिठाई अर्पण करायची आहेत आणि त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिवशी त्यांना तुळशीपत्र अर्पण केल्याने आपली मनोकामना पूर्ण होते. म्हणून त्यांना तुळशीपत्र अर्पण करताना आपल्या मनातील मनोकामना जी आहे तर ती नक्कीच व्यक्त करा. ती इच्छा तुमची शंभर टक्के पूर्ण होईल. कारण हे व्रत जे आहे तर ते मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. तसेच या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही व्रत देखील करू शकता. जरी तुम्ही महिन्यातील एकादशीचं व्रत करत नसेल परंतु तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत करणं शक्य झालं तर नक्की करा. हे व्रत खूप प्रभावी, महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.